सकाळ संध्याकाळ माझा नैवेद्य तिथं जातो, रुद्राभिषेक होतो. शिवपूजनम प्रतिदिनम. ऐका, मिष्टान्नम पानम गृहे, ज्या घरामध्ये शाका आहार घेतला जातो धन्य ते संसारी. चुकू नये घरात मांसाहार करू नये, शिजूच नाही, करूच. मिष्टान्नम, पालकची भाजी खावी, मुगाची डाळ खावी, भेंडीची भाजी खावी, सेपू दोडका खावा, हा वांगे बटाटे खावे, हे नाही खावे. मला सांगा, बकरू मारताना गुदगुले होत असेल का त्याला? किती तळतळाट आहे तो. भाजी कापता कापता तुमचं बोट कापलं, फार आनंद होतो, होतो काय? मग ज्याची मुंडी कापली जाते काय दुःख होत असेल त्याला? बेकार आहे, खतरनाक. बोकडासारखा माजोरडा प्राणी जगाच्या पाठीवर नाही. बोकडाला जन्माला आल्यानंतर 6 तासाने आपली माय बहीण कळत नाही, खाणाऱ्याला कळल काय? पाणी तैसी वाणी अन्न तसं मन, मांसाहार करू नये. एक डॉक्टरला सांगितलं, ते म्हणलं मांसाहारात ताकद असते. मग जाऊ द्या म्हणे, मांसाहार नाही देणार मी, अंडे देऊ. म्हटलं अंडे काय? म्हणलं अंडे शाकाहारी. म्हणलं अंडे कोंबडी अंड्यातून येते, येते का नाही? पिल्लं कोंबडीचे कशातून जन्माला येतात? म्हणलं सर अंडे नका देऊ, कारण अंड्यांचा जन्म वासनेतून आहे, गाईच्या दुधाचा जन्म वात्सल्यातून आहे. विठ्ठल. गाईचं दूध पिणारी मुलं आईला कधीच वाईट बोलणार नाही, ते आईच म्हणतील, बहिणीला बहीणच म्हणतील, बाईला बाईच म्हणतील. आणि अंडी आणि मांस खाणारी त्यांच्याकडे नीती नाही राहत. पाणी तैसी वाणी अन्न तसं मन, मिष्टान्नम पानम गृहे. आणि साधू संगमो सदा हि सततम धन्यते गृहस्थाश्रमे. सतत साधू संतांची पूजा करावी, त्यांच्या संपर्कात राहावं, कारण जगामध्ये.